हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे कपाटात कपडे कसे नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवायचे. तर चला मग सुरुवात करूया. तर ना मी इथे कपडे काढलेले आहेत आज कपाटातलेच. म्हटलं चला एक दिवस त्यांना पूर्ण देऊया. आणि कपडे जे कुणी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करतो ना तेवढेच विस्कटले जातात. तर आता मी बघा इथले एक एक कप्पा काढलेला आहे. सगळे कपडे काढले ना तर खूप गोंधळ होतो. आणि दरवेळेस मी कपडे काढते ना तर कोणते वापरायचे आहेत, कोणते डेलीचे आहेत, कोणते बाहेर जायचे आहेत, हे सगळे कपडे आता मी बाजूला काढणार आहेत. तर चला आता मी हे सगळे कपडे काढलेले आहेत आणि आता कपाट लावते. तर सर्वात आधी तुम्ही बघितलं मी कपाटातले कपडे बाहेर काढलेले आहेत. आणि ना कपाट जर उरकायचं असेल आणि कपडे क कमी टायमामध्ये कसे करता येईल, घडी मारून व्यवस्थित आणि कपाट जसं पाहिजे तसं आपल्याला लावता येतं, तर हे आज आपण पाहणार आहोत. आणि मेन म्हणजे कमी वेळामध्ये. तर सर्वात आधी आहे ना मी हे सगळे कपडे बाहेर काढलेले, तुम्ही बघितलं. तर चांगले, खराब आणि वापरत नसलेले कपडे वेगवेगळे मी करते आणि जे कपडे वापरत नाही ते दान म्हणजे आश्रमामध्ये देण्यासाठी, दान करण्यासाठी ठेवून देते. मग आमच्या घरी आहे ना, आमच्या दरवाजात असे येत असतात अनाथ आश्रमासाठी कपडे मागायला, मग ते कपडे असे वेगळे पिशवीमध्ये घालून ठेवते आणि मग ते देत असते. तर मी आता आर्याला वे वेगवेगळे विचारते कपडे कोणते घालणार आहे, डेलीचे कपडे कोणते आहेत, लहान झालेले कपडे कोणते आहेत, हे सगळे वेगवेगळे करते मी तिला विचारून विचारून. आणि हे आता त्याच्यानुसार म्हणजे कपडे कोणते, सणासुदीचे कपडे कोणते, डेलीचे कोणते वापरायचे आहेत, हे सगळे कपडे पहिले ना वेगवेगळे ठेवणार आहेत. सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपड्याची नीट घडी घातली ना तर जागासुद्धा कमी लागते. तर तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी मी हा कपाटावरचा व्लॉग म्हणजे साडीच्या घड्या कशा बारीक सारी कशा घालता येईल आणि कशा व्यवस्थित कमी जागेत ठेवता येईल ना, तसा व्हिडिओ मी बनवला होता. म्हणजे साड्यांची खूप कमीत कमी घडी घालून जास्त प्रमाणात साड्या ठेवता येतात. तशा आपण घड्या घालायच्या साड्यांच्या, किंवा मग मिशोवरून आपल्या वेगवेगळ्या ऑनलाईन असे मिळतात ते प्लॅस्टिकच्या बॅगा, त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या सेपरेट साड्या ठेवून द्यायच्यात. पण आता ह्या टायमाला मी आहे ना साड्यांचं खूप चेंज केलं आहे. साड्या जशा मी पिशवीत ठेवल्या होत्या, वेगवेगळ्या दाखवलं होतं मागे जेव्हा व्लॉग केला होता कपाट कसं आवरायचं, त्याच्यामध्ये मी वेगवेगळे असे पॅकिंग करून पिशव्यामध्ये साड्या ठेवल्या होत्या आणि एक कप्पा पूर्ण तो साड्यांचाच ठेवला होता कपाटामध्ये. तर आता मी असं न करता सगळं चेंज केलेलं आहे कपाटामध्ये आणि हे डेलीचे कपडे मी वरती ठेवणार आहेत. स्वेटर वगैरे आता थंडीचा महिना आहे त्याच्यामुळे स्वेटर काढलेत, आर्याला जे जे लागणार आहेत ते ते मी बाजूला काढलेले आहेत. गरम गरम असे कपडे असतात ना जे तिला पाहिजे ते मी कपडे विचारून विचारून काढलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात ही सुद्धा महत्त्वाची आहे की कपाटात नेहमी छान सुगंध राहावा म्हणून ना आपण परफ्यूम कार्ड ठेवतात ना तसं ठेवलं तरी चालतं किंवा
नॅफ्थलीनच्या गोळ्या असतात ना त्या ठेवल्या तरी चालतात.
त्या गोळ्या अशा ठेवल्या ना सगळ्या चारी बाजूने एक एक तरीसुद्धा छान कपडे राहतात, त्यांना कोमट वास येत नाही. आणि जर भरपूर दिवसाचे कपडे असेल आणि आपण कधीतरी वापरत असेल ना तर त्याचे ते काढून आपण कधी पंख्याखाली ठेवायचं, म्हणजे थोडंसं ऊन दाखवायचं किंवा पंख्याखाली ठेवायचं, त्याचा दुर्गंध किंवा कोमट वास असतो ना, कुंबट वास, तो निघून जातो. त्याच्यामुळे ना हे अशा डांबर गोळ्या ठेवायच्या असतात, एक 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 अशा चारी बाजूनी ठेवून द्यायच्या, श कपाटात म्हणा किंवा आपण शूटकेसमध्ये कपडे ठेवतो तेव्हा ठेवायचे. आता हे सगळे मी जे नवीन नवीन कपडे आहेत ना त्याच्यासाठी वेगळी बॅग केलेली आहे, शूटकेसमध्ये ठेवले, आर्याची शूटकेस वेगळी ठेवली आहे आणि कपाटात आता ह्या डेली वापरण्याच्या ह्या कपडे आहेत. आणि कपडे इतके आहेत ना की बापरे, हे कपडे जेव्हा मी बाहेर काढते ना तेव्हा ती कपडे बघूनच कंटाळा येतो, असं वाटतं की किती कपडे आहेत. आणि जेव्हा घ्यायला जातो तेव्हा कुठलीच कपडे असं वाटतं की आपल्याकडे कपडेच नाही आहे आणि घेत राहतो घेत राहतो. त्याच्यामुळे ना मग बाहेर जाताना असं वाटतं आपल्याकडे हे नाही ते नाही. पण आता कपाट काढल्यावर मला माहिती होते की इतकी कपडे आहेत त्याच्यात की ठेवतानासुद्धा कुठे ठेवू हेच मला प्रश्न जास्त पडला होता. आणि कपाटात प्रत्येक वेळी व्यवस्थित ठेवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. माझ्यासारखं तुमचंसुद्धा होत असेल आणि मी प्रत्येक वेळी बोलते की कपाट लावताना ना घडी घालून व्यवस्थित जरी ठेवलं तर ऐन टायमाला जेव्हा घाईच्या कामाला किंवा तुमचं पण होत असेल ना, ऑफिसला वगैरे जात असेल किंवा आपल्याला ऐन टायमाला घाईच्या कामाला कपडे लागत असेल तर आपण पाहिजे ते कपडे काढतो ना तर मग पाठीपुढे होतात किंवा कपडे व्यवस्थित ठेवले तरी ते असे आपल्या वाप दरवाजा कपाटाचा उघडला की कपडे सगळे पडतात. तर तुमचं कपाट उघडल्यावर कपडे असेच कोसळतात का मला नक्की सांगा. आणि कपडे आहेत ना इतके पण घालायला काहीच नाही असं खरंच वाटतं. तर आता ह्या दहा मिनिटातच मी आज कपाट कसं नीट लावायचं आहे हे आज दाखवते. तर सगळी मी कपडे वेगवेगळे काढलेले आहेत, लेगीज काढले आहेत, प्लाझो असे वेगवेगळे काढलेले आहेत, जे कुर्ते आहेत ना ते कुर्ते एका वेगवेगळ्या कप्प्यामध्ये काढलेले आहेत की कुर्ते मला पाहिजे असेल घालायचे असेल तर मग मी ते कुर्ते कुठे ठेवलेत हे मला भेटतील आणि एकाच जागी सगळे कुर्ते ठेवलेत. दुसऱ्या कप्प्यामध्ये आहे ना जे वेस्टर्न सगळे असतात, शॉर्ट वेस्टर्न कपडे नवीन नवीन असतात, ते त्याच्यासाठी मी एक कप्पा बनवला आहे. आणि एक कप्पा आहे तो स्वेटर, सगळे स्वेटर जॅकेट यासाठी मी बनवला आहे. आणि खालचा जो कप्पा आहे तो नेहमीसाठी लागणारे काय काय असतात बारीक सारीक मोजे म्हणा किंवा रुमाल, नॅपकिन यासाठी मी तो कप्पा केलेला आहे. तर आता मी घडी घालून ठेवलेत वेगवेगळे आणि तसे कप्प्यानुसार मी सगळे कपडे सेट करते. रोज मी ठरवलं होतं कपाट आवरायचं आवरायचं, पण बघूनच कंटाळा येत होतो ना, नको वाटत होतं. आणि आज खूप दिवसांनी मी कपाट पूर्णपणे आवरत आहे. खरं सांगायचं तर कपाट उघडायला पण भीती वाटते, इतका गोंधळ झालाय. पण आज आपण एक साथ सगळे कपडे आवरणार आहोत. बरेचसे कपडे कपाटामध्ये लावून घेतले आणि ह्या सूटकेसमध्ये जे माझे डेलीचे जीन्स पॅन्ट आणि टॉप आहेत ते मी ठेवलेले आहेत. तर पूर्ण भरलेलं आहे. तर हे अर्धा पसारा सगळं आवरून घेते, लावून घेते. चला, तर सगळी कपडे मी लावून झालेत, जे पाहिजे तेच कपाटात ठेवलेले आहेत. आणि आर्याला विचारून विचारून सगळं कपडे काढलेत, व्यवस्थित ठेवून दिलेत. तर चला दाखवते. ह्या सेक्शनमध्ये ते फक्त शॉर्ट कपडे ठेवलेले आहेत, आर्याचे आणि माझे दोघांचे मिळूनच ठेवलेत. आणि वरच्या ते शॉर्ट असं वन पीस वगैरे. त्याच्यानंतर इथे टॉप आहेत सगळे नवीन आहेत, ते दोघांचेच आहेत इथे पण. ह्या बाजूला ते कॉडसेट आहेत आणि स्वेटर्स आहेत, काही जॉकेट आहेत, हे वरच्या कप्प्यात ठेवलेले आहेत. आणि ह्या बाजूला ते सगळे पूर्ण टॉप आहे, वन पीस आहेत, ते दोघींचे आहेत, म्हणजे पूर्ण एवढ्या कप्प्यामध्ये ते राहिलेले आहेत. आणि इथे थोडे जीन्सचे टी शर्ट वगैरे ठेवलेले आहेत, बाकीचे सगळे इथे टॉप ठेवून दिलेत. ह्या सेक्शनमध्ये पूर्ण आर्याचे जीन्स पॅन्ट आहेत. हे बघा, ह्याच्या आतमध्ये पण ठेवलेले आहेत, पूर्ण सगळे जीन्स पॅन्ट ठेवलं आहे, कप्पा पूर्ण जीन्स पॅन्टचा आहे. हे ते ते लेगीज आहेत, ओढण्या आहेत, ह्यासाठी ठेवलेलं आहे. बाकीचे हे एक्स एक्स्ट्राचे ह्या इथे ठेवलेले आहेत. आणि इथे ते आर्याच्या पप्पाचे कपडे वगैरे ठेवलेले आहेत. तर हे असं आमचं कपाट मी लावून झालेलं आहे. आणि भरपूर वेळा कपाट लावलं तरीसुद्धा हीच अवस्था होत असते. तरी बघा, तर इथे मी असं छोटे छोटे मग आपले म्हणजे इथे जॅकेट अडकवलेत, पट्टा बेल्ट वगैरे लावलेत आणि इथे पर्स वगैरे लावलेत. इथे काय आपलं बँगल्स, पावडरचे डबे, क्रीमाचं ठेवलेलं आहे, जागा आहे म्हणून इथे क्रीम ठेवलेले आहेत. तर असं हे मी कपाट लावून झालेलं आहे माझं. आणि बघ काढलं की इतका पसारा होतो ना. आणि हे बाकीचे एक्स्ट्राचं मी इथे शूटकेसमध्ये भरलेले आहेत, तुम्ही बघितलं तर इथे शूटकेसमध्ये मी जीन्स पॅन्ट वगैरे भरलेले आहेत, जे की मला कधीतरी लागतात, त्याच्यामुळे मी ती शूटकेसमध्ये ठेवलेत, ते वरती ठेवणार आहे. वरच्या फ्लोअरमध्ये बाकीचे भरपूर शूटकेसमध्ये आहे ना जे नवीन नवीन वन पीस आहेत की आपण कधी बाहेर जाताना घालतो, मग ते कपडे मी शूटकेसमध्ये ना आर्याचे वन पीस आहेत, नवीन नवीन कपडे आहेत, तर ते म्हणजे घागरा चोली वगैरे असतात ते नऊवारी वगैरे ते आम्ही ठेवलेले आहेत, शूटकेसमध्ये ठेवलेत आणि वरती ठेवून दिलेत, म्हणजे लागेल तेव्हा काढणार. आणि ह्या वेळेस जरा मी चेंज केलं आहे, कपाटामध्ये भरपूर चेंज केलं आहे. मागे जेव्हा मी कपाट काढलं होतं लावायला तेव्हा तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये की मी इथे सगळ्या साड्या लावल्या होत्या. ह्या सेक्शन पूर्ण मी साड्यांनी लावलं होतं, भरलेलं होतं. तर ह्यावेळी चेंज केलं कारण म्हटलं बघू साड्या तर कधीतरी घालते, भरपूर साड्या असतात घेतो पण घालणं काही होत नाही आणि कंटाळा येतो, साड्यांवर काम करायला जमत नाही, त्याच्यामुळं मी भरपूर वेळा घालायची इच्छा असली तरी खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे घालत नाही. म्हणून मी साड्याचं इथलं चेंज केलं आणि ह्या जागेवर मग मी इथे टॉप सगळे ठेवलेत, कुर्ते वगैरे ठेवलेत, जेणेकरून की पटकन असं काढता येईल, घालता येईल. आणि इथे बाहेर जाताना स्वेटर वगैरे लागणार, त्याच्यामुळे मी आता स्वेटर काढून ठेवलेत वरती त्याच्या. आणि इथे पूर्ण हे शॉर्ट्स आहेत, शॉर्ट टॉप वगैरे आहेत, त्याच्यामुळे मग मी इथे ठेवलेत की आर्याला कधी लागेल किंवा मला लागेल तर पटकन काढता येईल, मग कधी लागेल तर ते घालता येईल. आणि साड्या पण आता मी वरतीच ठेवून दिल्यात आणि हे इथे सगळे असे मी सांगितलं तसं ठेवून दिले. म्हणजे मी जवळजवळ सगळे कपडे जे नाही घालायचे आहेत ते सुद्धा काढलेले आहेत, जे घालायचे आहेत ते मी अशा प्रकारे लावून ठेवलेत. आणि जे डेली आर्याचं एक छोटंसं कपाट आहे ती ते पण कपाटामध्ये तिने छान लावून ठेवलं आहे. कपाटामध्ये सगळे टी शर्ट जे ती डेली टी शर्ट वापरत असते तेच टी शर्ट ती आणि शॉर्ट्स वगैरे काय आहे ते तिचं तिने लावून ठेवलं. शॉर्ट कपडे म्हणजे पटकन भेटतात डेली वापरण्यासाठी. आणि अशा पद्धतीने मी माझं कपाट लावलेलं आहे आणि डेली कपड्यांसाठीच आज मी हा चेंज केलेला आहे, का तर मला पटकन असं घ्यायला भेटेल आणि कपडे कोणते कोणते ती जरा दिसेल, समोरासमोर दिसल्यामुळं कपडे घातली जातील, वापरली जातील, नाहीतर पाठीमागे कपडे असतात त्याच्यामुळे मग भेटत नाही, काय आहे ते पण माहिती पडत नाही, कुठल्या तरी कोणात पडून राहतात आणि मग कपडे यूज होत नाही. तर आता अशी कपडे ठेवल्यामुळे मला मला यूज होतील. व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.